नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. भरधाव वेगातील ट्रकच्या जोरदार धडकेत दुचाकीवरून जाणाऱ्या दोन सख्ख्या बहिणींचा दुर्दैवी मृत्यू झाला. एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं आणि शिंदे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. काळेवाडी परिसरात बुधवारी दिनांक चौदा जानेवारी रोजी दुपारी घडलेल्या एका भीषण अपघाताने संपूर्ण परिसर सुन्न झाला. मकर संक्रांत सणाच्या दिवशीच घडलेल्या या अपघातामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. ऋतुजा पांडुरंग शिंदे वयवर्ष चोवीस आणि नेहा पांडुरंग शिंदे वयवर्ष वीस, दोघेही राहणार पुनावळे. या दोघी बहिणी दुचाकीवरून बाहेर पडल्या होत्या. काळेवाडी येथील धनगर बाबा मंदिरासमोरील पेट्रोल पंपाजवळ अचानक भरधाव ट्रकने त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. अपघात इतका भीषण होता की दोघी रस्त्यावर फेकल्या गेल्या आणि गंभीर जखमी झाल्या. स्थानिक नागरिकांनी तातडीने मदतीसाठी धाव घेतली. दोघींनाही तत्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर त्यांना मृत घोषित केले. काही वेळापूर्वी हसत खेळत घरातून बाहेर पडलेल्या लेकी अशा अवस्थेत परत आल्याने कुटुंबाचा आक्रोश काळजाला चटका लावणारा होता. या घटनेनंतर ट्रक चालक जितेंद्र निराले, राहणार खलघाट, जिल्हा धार, मध्य प्रदेश याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.